नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आज माणदेश न्यूजची टीम उभी आहे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा बिजवडी या ठिकाणी, ज्या बँकेला शेतकऱ्याची अर्थवाहिनी म्हणलं जातं. शेतकऱ्याचे बरेचसे आर्थिक प्रश्न जसे की रोजगार हमीचे मस्टर असतील, मोदी साहेबांची पेन्शन असेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यांनी पेन्शन चालू केली होती ती पेन्शन असेल, विधवा महिलांचे अनुदान असेल, लाडक्या बहिणीचं अनुदान असेल, ते सर्व अनुदान ते शेतकऱ्याशी निगडीत सर्व जे पेमेंट आहे, जे पैसे आहेत ते याच शेतकऱ्याच्या अर्थवाहिनी असणाऱ्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये येत असते. मित्रांनो, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा धंदा बिझनेस खूप चांगला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या या ठिकाणी ठेवे आहेत, एफडी आहेत, परंतु सध्या बँकेमध्ये स्टाफ कमी असल्यामुळे तुम्ही बघू शकत असाल अक्षरशः ग्राहक लोकांची अशा प्रकारे धांदल उडते. काल महाराष्ट्र दिनानिमित्त सुट्टी होती, त्याच्या परवा शनिवार रविवारी पण सुट्टी होती आणि चालू दिवशी सुद्धा स्टाफ कमी असल्यामुळे बँकेत शेतकऱ्यांना खूप त्रास सहन करायला लागतोय. चांगला धंदा देणारी ही बँक आहे तरी सुद्धा या ठिकाणी स्टाफ कमी असल्यामुळं अशी परवड होते. या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक आहेत हनुमंत सर भोसले, त्यांच्याकडून जाणून घेऊया. भोसले साहेब, काय सांगाल?
सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बिजवडी स्थापना होऊन खूप काळ झाला, पण त्या काळामध्ये त्यांचं जे फिडिंग सेंटर होतं ते फिडिंग सेंटरमध्ये आता जवळजवळ सात ते आठ गावं आहेत. बिजवडी, बाजवडी, पाचवड, मोराळे, तोंडले, बिजवडी आणि येळेवाडी, पिंपराळा अशा प्रकारच्या गावाचा समावेश आहे. तिथे सभासदांची किंवा पैसे काढणाऱ्याची भरणाऱ्याची संख्या वाढलेली आहे. इमारतीचं काम नुकतंच झालेलं आहे, परंतु तरीसुद्धा त्या इमारतीमध्ये शॉर्टेज आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांच्यासाठी वेगळं काउंटर हवं आहे आणि ते काउंटर दिल्यास आत्तापर्यंत बांधकाम जे केलेलं आहे किंवा फर्निचर बसवलं आहे ते भरपूर आहे किंवा चांगला खर्च केलेला आहे त्या हेड ऑफिसने. तरीसुद्धा या ठिकाणी लोकांची गैरसोय होत आहे, लोकांना बराच वेळ ताटकळत बसावं लागते. तर त्या दृष्टीनं दोन काउंटर जर सुरू केली तर त्या दृष्टीनं लोकांनाही बरे वाटेल आणि बँकेलाही ताण पडणार नाही, अशी माझी आग्रहाची विनंती आहे. दोन काउंटर करावे, त्या काउंटरमध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि महिला आहेत त्यांची सोय करावी आणि बाकीच्यांची एक वेगळी सोय करावी, अशा प्रकारे दोन काउंटर करण्याची मी विनंती करत आहे.
सर, एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न. आता बऱ्याच वेळा सांगितलं जातं की इथं स्टाफ कमी आहे, तर बँकेनं स्टाफ वाढवला पाहिजे किंवा असं काय वाटतंय तुम्हाला?
काउंटर वाढवलं की
आणि आता बऱ्याचशा ज्या अ, व्यावसायिक बँक आहेत त्यांची एटीएम केंद्र आहेत, म्हणजे जर पाचशे रुपये जरी काढायचे असले तरी शेतकऱ्याला लाईन मध्ये थांबावं लागतंय. तर असं या बँकेचं बिजवडी मध्यवर्ती ठिकाण आहे, इथे एखादं एटीएम व्हावं असं तुम्हाला वाटतंय का?
ए टी एम हो, आवश्यक. ए टी एम झाल्यामुळे हा जो प्रश्न आहे त्यांचा तो मिटेल.
हम्म.
म्हणजे ए टी एमची सोय तरी सुविधा व्हावी.
ओके, धन्यवाद. नक्कीच तुमच्या भावना पोचवू. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती शेतकरी, माता भगिनी, विधवा महिला, मोदीचे पेन्शन काढणारे लोक, बँकेचे ठेवीदार हे सर्व असे अक्षरशः लाईन लावून आहेत. म्हणजे हे बँक आहे का इथं बाजार भरलाय हे सुद्धा सांगणं, स्पष्ट करणं थोडंसं अवघड होतंय. या ठिकाणचे अनेक काही नागरिक आहेत, कोण व्यक्त होणार असेल तर त्यांच्या आपण भावना जाणून घेऊया.
काय त्याला काय तर काय ते पोस्टाचे करते जातात तिथे कवा येत जावं आणि का फोटो काढतोय काय?
नाही, ते साहेबांनी सांगितले. हे साहेबांनी सांगितले होतीच की.